काय सांगाल, आपला उमेदवारी अर्ज तुम्ही माघार घेतलेला आहे,
ए, एक मिनिट. बूम बूम वरती घे राहुल.
अरे किती तोंडात घेता दादा?
मला मी वार्ड क्रमांक दोन ड मधून माझा शिवसेना आणि अपक्ष असे दोन फॉर्म टाकलेले होते.
शिवसेना कोणती?
शिवसेना एकच आहे, शिवसेना एकच, ती म्हणजे शिंदे साहेबांची, त्या शिवसेनेकडून मी भरलेला होता. त्याच्यानंतर मला पक्षाने आदेश दिला का आपण माघार घ्यावी. मी पक्षाचा, शिंदे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे. मी पक्षाचा आदेश पाडून वरिष्ठांचा आदेश, त्याच्यात गुलाब भाऊ, किशोरप्पा, चंदूभाऊ पाटील यांनी मला सांगितलं फॉर्म माघार घ्यायची, घेऊन गेलो.
भाऊ, तुम्ही किशोर सोबत अर्ज दाखल करायला आले होते, आपल्या कार्यकर्त्यांसह आले होते, पण नेमकं असं काय घडलं या दोन दिवसात की
काय असं, मी महानगर प्रमुख नात्याने पहिला अधिकार माझ्यावर होता त्यांचा. महानगर प्रमुख नात्याने माझ्यावर अधिकार होता तर तू थांबला गेला पाहिजे. मी पक्षाचा आदेश पाळला, मी थांबून गेलो. दुसऱ्यांना नाही थांबवू शकत. एक महापौर महानगर महानगर प्रमुख नात्याने मला थांबवलं गेलं, मी थांबलो
तुम्हाला एबी फॉर्म वगैरे मिळाला?
नाही. ते बी फॉर्म कोणालाच मिळाले होते
काय कारण सांगण्यात आलं तुम्हाला माघारी घेण्याचं?
भाऊ आपल्याला
नाही, बस थांबून घ्या, थांबून घेतलं.
भाऊ तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी किशोरप्पा आले, इतका मोठा आपण शक्ती प्रदर्शन केलं तरी आपण तिकीट कापले, पक्षांतर्गत कुरघोडीचा आपण बळी ठरला असं वाटतंय आपल्याला?
मी पक्षांतर्गत कुरघोडी मी म्हणणार नाही, पण शेवटी किशोरप्पा आलेत हे तर काही लोकांना खूप म्हटलं जाईल, हे नाही नाकारू शकत. किशोरप्पा आल्यानंतरच हा जो प्रकार घडला तिथपर्यंत तर मी होतोच ना. मी नाही नाही म्हणत त्या गोष्टीला, काही ना काही झालं असेल, पण शेवटी पक्षाने मला सांगितलं तर तुला थांबावं लागेल, मी थांबून गेलो.
आता काम करणारे पक्षाचं.
मग महानगर प्रमुख असं नाही का मी मी पहिलेही त्या दिवशी बोललो, आजही तेच सांगतोय. मी खानदानी मराठा आहे. मी माझ्या शिंदे साहेबांशी निष्ठा मी बदलू शकत नाही, कारण बाप बदलावणारा मी नव्हे. लोकांनी आतापर्यंत काही बाप बदलवून टाकलेले, ते काही करू शकता, पण मला तिकीट नाही मिळाला म्हणून मी बाप बदलावा, मी त्याच्यातला नव्हे.
आपण अपक्ष फॉर्म.